नमस्कार, मी अतुल, Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता आधार हॉस्पिटलमध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम, आधार फाउंडेशनचे डॉक्टर सुनील दिसत आहेत, डॉक्टर दिसत आहेत आणि शिवराम जे आहेत त्यांना कर्करोग झालेला आहे. बरं, माझ्या वाढदिवसा माझा वाढदिवस साजरा करू नका, त्याऐवजी या शिवरामला मदत करा असं आवाहन जे आहे ते महेश कदम यांनी केलेलं आहे. नक्की काय मदत करायची आहे आणि काय नक्की महेश कदम यांची संकल्पना आहे, इथे एक बॉक्स देखील ठेवलेला आहे आणि काय नक्की महेश कदम यांची संकल्पना आहे मी त्यांच्याशी बोलणार आहे. महेशजी, स्वामी फाउंडेशन असेल आणि भाजपच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून वेगवेगळे उपक्रम तुम्ही करताय, या वर्षी काय वाढदिवसाचा संकल्प?
मुळात मी कालच सोशल मीडियाच्या माध्यमातून ठाणेकरांना, ठाणेकर जनतेला एक विनंती केली हो की यंदाचा माझा एक फेब्रुवारीचा वाढदिवस, येत्या एक फेब्रुवारीला जो माझा वाढदिवस आहे तो वाढदिवस मी साजरा करणार नाही. ह्याचं मूळ जे कारण होतं ते माझे मोठे चुलते आणि आमचे कदम कुटुंबाचे कुटुंब प्रमुख स्वर्गीय अर्जुन गणपत कदम, तसेच दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये खांद्याला खांदा लावून ज्या व्यक्तीने शिवसेना रुजवली, वाढवली, मोठी केली आणि त्यां धर्मवीरांच्या नंतरसुद्धा ह्या ठाण्यावरती अखंड भगवा फडकवला, ते स्वर्गीय रघुनाथ विठ्ठल मोरे जे शिवसेना ठाणे जिल्हा माजी ठाणे जिल्हा प्रमुख, त्यांचा मुलगा स्वर्गीय रघुनाथ मिलिंद रघुनाथ मोरे आणि कालच ठाण्याचे महापौर आणि एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनचे नगर परिषद ते ठाणे महापालिका असा एक त्यांचा राजकीय प्रवास नगरसेवक म्हणून त्यांनी केला आणि एक्क्याण्णव ब्याण्णव साली जे ठाण्याचे पाचवे महापौर म्हणून ज्यांनी महापौरपद भूषवलं ते आमच्या खोपट विभागाचे, चंदन विभागाचे सगळ्यांचे भाऊ म्हणून जे परिचित होते, सर्वसामान्य जनतेचे भाऊ, ते स्वर्गीय अशोक राजाराम राऊळ यांच्या निधनानंतर मी ठाणेकरांना कालच आवाहन केलं, एक विनंती केली की आपण वाढदिवस साजरा करायचा नाही, पण एक तारखेला त्या वा त्या दिवशी तुम्ही काहीतरी एक सामाजिक कार्यक्रम राबवा, लोकोपयोगी कार्यक्रम राबवा, लहान मुलांना शिक्षणाला मदत करा. आणि योगायोगाने कालच मानव आधार फाउंडेशन आणि आधार हॉस्पिटलचे सर्वे सर्वा सुनील चौधरी यांचा फोन आला आणि आपल्या बाजूला जे रुग्ण बसलेत हे मूळ सोलापूर शहराचे शिवराम नामदेव भोसले, हा चौतीस वर्षाचा तरुण, ज्याला म्हणजे इतकं वेदनेदायक तो आजार सोसतोय की ज्याला शौचाच्या जवळ कर्करोगाचा ट्यूमर म्हणजे ज्याला कर्करोग म्हटलं जातं ते त्याला गेली वर्षभर त्याची तो सोलापूरला ट्रीटमेंट करत होता आणि गेली महिनाभर तो आता ठाण्यामध्ये ह्या आधार हॉस्पिटलमध्ये आहे ह्या ट्रीटमेंट करण्यासाठी. पण त्यांच्या पश्चात त्याची जन्मदाती आई आहे, त्यांची पत्नी, तीन मुलं आणि शेतकरी कुटुंबातला हा तरुण, ह्याला गेली महिनाभर मानव आधार फाउंडेशन आणि आधार हॉस्पिटल हे त्याला माणुसकीच्या दृष्टीने इकडे त्याच्यावरती योग्य ती उपचार करतायत. पण आता डॉक्टर माझे मित्र सुशील दुबे जे स्वतः सर्जन आहेत आणि त्यांच्याशी जेव्हा मी आता बातचीत केली तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की आम्ही ट्युमरवरती तर सर्जरी केलेली आहे, त्यांचं प्लॅस्टिक सर्जरी करून त्यांचा पाय तर आपण वाचवला आहे, आता त्यांचा पाय जॉईन केला आहे त्यांनी पूर्णपणे आणि तो पाय वाचवला आहे. पण कर्करोगात असल्यामुळे भविष्यात त्याला एक वर्षभर तरी केमोथेरपीची गरज लागणार आहे आणि स्वतःची गुरं म्हणजे गाई म्हशी पण त्यांनी विकून का विकून टाकल्या आहेत, स्वतःची ऑटो रिक्षा विकून टाकले आणि एक वर्ष जर केमोथेरपी जर ह्या आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी करायची असेल तर नक्कीच त्याला लाखो रुपयाचा खर्च आहे. आणि म्हणूनच मी आज या ठाणेकरांच्या वतीने मी आज माझ्या स्वामी फाउंडेशनतर्फे मी त्याला आज पहिली मदत ह्या पेटीमध्ये आज आपण टाकतोय. ती मदत पंधरा हजार रुपयाचा धनादेश मी त्याच्या ह्या पेटीमध्ये आपण आज टाकतोय. कारण असं आहे की सुरुवात तर मी करतोय, पण ठाणेकरांनी जर ठरवलं तर आपला हा रुग्ण सोलापूरचा पाहुणा ठाण्यामध्ये आला आहे आणि ठाणेकरांनी विश्वासाने त्याच्यावरती आज डॉक्टरी पण त्याच्यावर निस्वार्थपणे निशुल्कपणे त्याच्यावरती सर्जरी केलेली आहे. पण ह्या पाहुण्याला आपण कर्करोगापासून मुक्त करू आणि निरो निरोगी आयुष्य त्याला पुढचं जगण्यासाठी त्याला शुभेच्छाही देऊ आणि त्याला आपापल्या ऐपतीप्रमाणे पाच दहा पन्नास शंभर दोनशे पाचशे हजार ज्याला ज्याला जसं वाटेल तसं ह्याच्या केमोथेरपीसाठी मदत करावी. हेच मी समजेल माझ्यासाठी वाढदिवसाची ठाणेकरांनी दिलेली गिफ्ट असावी, भेट असेल. मी ठाणेकरांना आणि माझ्या शुभचिंतकांना विनंती करतो की असं एक तारखेला वाढदिवस साजरा करताना आम्हा दोनशे पाचशे रुपयाची बुके आपण आपल्या मित्रमंडळींना देतो, मलाही त्याशी तुम्ही दिला असतात, पण त्या बुकेचा खर्च वगळून जर ह्या शिवराम भोसलेच्या कर्करोगासाठी जर आपण जर तो निधी उभा केला तर मी ठाणेकरांना मनापासून धन्यवाद मानेन. आणि माझी इच्छा आहे की ठाणेकरांनी शिवराम भोसलेसारख्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला नक्कीच त्या पाठीशी उभं राहून आपण त्याच्या केमोथेरपीसाठीचा खर्च उचलावा ही नम्र विनंती.
महेश कदम यांनी पहिली मदत जी आहे ती आता शिवरामला जी आहे ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ठाणेकरांना जे आहे ते आवाहन केलेलं आहे की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी बुके वगैरे न आणता शिवरामला जे आहे ते मदत करायची आहे. आत्तापर्यंत जो खर्च म्हणजे महिनाभरापासून सोलापूरहून शिवराम जेव्हा इथे आले मानव आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आधार हॉस्पिटलला ते ट्रीटमेंट घेत आहेत तेव्हापासूनचा संपूर्ण खर्च जो आहे ते सुनील चौधरी करतायत. सुनील चौधरी माझ्यासोबत आहेत. सुनील सर, एक महिन्यापासून ट्रीटमेंट घेत आहेत, आता पुढचा प्रचंड खर्च आतापर्यंत केलाय, कसं सगळं आता हे सगळं जुळून आणतंय, काय झालं?
मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही गेले मला वाटतं दोन हजार एकवीसला पण आले होते आपल्याकडे, असंच एक रुग्णाची आपण मुलाखत घेतली होती, त्यालासुद्धा मी खर्च करले, पूर्ण खर्च मी केला होता.
हम्म.
आणि मी तुम्हाला सांगतो की जगा आणि जगू द्या हे माझं पहिल्यापासून आहे स्लोगन आहे. तर हे माझ्याकडे आले सोलापूरवरनं आणि जेव्हा यांची कंडिशन खरोखर ते गरीब आहे, असं नाही की ते काही दाखवत आहे असं नाही, खरोखर त्यांची कंडिशन बघून मला असं वाटलं की नाही यांना मदत केली पाहिजे आपण. तर मी सुरुवात केली आहे आणि आता पण काम होत गेलं आहे. आता कसं झालं काय झालं ते मला माहीत नाही, पण मी करत गेलो आणि होत गेलं, इथून पुढे पण होत राहणार आहे.
पूर्ण महिन्याभराचा जो संपूर्ण खर्च आहे तो आतापर्यंत केलेला आहे आणि पुढे केमोसाठी प्रचंड खर्च आहे आणि तो आता आपल्या सगळ्या ठाणेकरांना मिळून उचलायचा आहे आणि शिवरामला चांगलं करून या ठाण्यातून पुन्हा एकदा सोलापूरला पाठवायचं. डॉक्टर माझ्यासोबत आहे. कशी ट्रीटमेंट सुरू आहे आता, काय काय ट्रीटमेंट सध्या सुरू आहे शिवरामवर?
जेव्हा हा सोलापूरहून आला होता तेव्हा एक वर्षाचं ट्रीटमेंट घेऊन, पण त्याला माहीत नव्हतं की हे त्याला कदाचित कॅन्सर आहे.
ओके
तर ते जेव्हा आपण ट्यूमर काढला आणि टेस्टिंगला पाठवलं तेव्हा आपल्याला कळलं की त्याला इविंग सार्कोमा नावाचा ट्यूमर आहे जो पूर्ण पायात पसरलेला आहे. पूर्ण ट्रीटमेंट करण्यासाठी त्याचा पाय कापणं हे एक उपाय होतं किंवा पाय वाचवणं आणि किमोथेरपी देणं हे स्टँडर्ड ट्रीटमेंट आहे. तर त्यासाठी आता आपण लोकल जे आहे ते ट्यूमर काढलं आहे, पण आता पुढच्या ट्रीटमेंटसाठी त्याला किमोथेरपी कदाचित हे जे मी ऑन्कोलॉजिस्ट यांच्याशी बोललो आहे त्याला एक वर्षाचं कदाचित ट्रीटमेंट लागू शकतं, ज्याने हा बरं होण्याची शक्यता आहे आणि त्याचे पाय वाचू शकतात. त्यासाठी लोकांनी त्याची मदत करावी, कारण किमोथेरपीने त्याचं शरीर गळेल, हा सिरियस पण होऊ शकतो. ह्या भरपूर गोष्टी आहेत, तर ते किमोथेरपीचे ॲस्पेक्ट आहेत, पण देऊन आपण त्याचा जीव वाचवू शकतो आणि पाय पण वाचवू शकतो. हे माझी रिक्वेस्ट आहे लोकांना.
सर, एक वर्ष या रोगाचं निदानच झालं नाही तसं बघायला गेलं तर. जर एक वर्षापूर्वी निदान झालं असतं तर अजून बेटर आपल्याला त्याला ट्रीटमेंट देता आली असते, काय वाटतं मला?
असं मला वाटतंय की एक वर्षाआधी कदाचित निदान झाला असतं तर फक्त ट्यूमर काढूनच पुढचे किमोची गरज लागली नसती. पण हे मला असं फक्त वाटतं आहे, तेव्हा काय सिच्युएशन होती, तेव्हा काय डिसिजन्स घेतले होते त्याबद्दल मी आता सांगू शकत नाही, पण कदाचित तेव्हा जे काय डिसिजन घेतले असतील ते पेशंटच्या बेटरमेंटसाठीच घेतले असतील. पण आता आपल्याला ह्याचं पुढचं बघायचं आहे, काय झालं पास्टमध्ये त्याच्यावर डिस्कस करून पेशंटचं निदान, डायग्नोसिस आणि फ्युचर बदलणार नाही, तर आपण पुढच्या ट्रीटमेंटसाठी त्याला सहभागी होऊया.
शिवराम माझ्यासोबत आहे. शिवरामजी नमस्कार. सोलापूरवरून आला आहात, कशी ट्रीटमेंट आता सुरू आहे ते सगळी?
सर, मी ज्यावेळेस आधार हॉस्पिटलला आलो ना, आधार हॉस्पिटलला आल्यापासून मला टेस्टमेंट चांगली आहे. कारण का मी सोलापुरात एक वर्ष मी टेस्टमेंट केलो. तीन वेळा माझे सोलापुरात ऑपरेशन झाले. तीन वेळा ऑपरेशन होऊन होऊन देखील मला सोलापुरात तुला हे कॅन्सरचा आजार आहे असे एकाही डॉक्टरनी मला सोलापुरात सांगितलं नाही. ज्यावेळेस मी आधार हॉस्पिटलमध्ये आलो त्यावेळेस दुबे सर डॉक्टर आणि सुनील चौधरी सर यांनी माझी टेस्टमेंट करून त्यांनी रिपोर्ट रिपोर्ट वगैरे तयार केले, M R I, C T scan वगैरे केले. त्यावेळेस सर मला त्यांनी सांगितले की तुला कॅन्सरचा आजार आहे. मग त्यांनी म्हणले त्यावर तुझा आम्ही इलाज करतो. सर मग माझ्याकडे सर त्यावेळेस जरा पैसे नव्हते, माझ्याकडे पैशाचं प्रमाणच नाही. का तर मी सोलापुरात पूर्ण माझा खर्च होऊन मी हात धुवून इथं आलेला माणूस होतो. पण सर काय म्हणले, सुनील चौधरी सर मानव आधार फाउंडेशनचे अध्यक्ष, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही सोलापुरातून इथपर्यंत आलात आमच्या आधार हॉस्पिटलला, तुम्हाला आम्ही बघतो. तर सर मी ज्यावेळेस आधार हॉस्पिटलला आलो ना त्यावेळेस मला इथं खरोखरच आधार मिळाला. कारण का मला राहण्याची सोय, जेवणाची सोय, काहीही मी बाहेरलं न काही आणता मला जेवणापासून ते राहण्यापर्यंत ते सर्व माझी व्यवस्था आधार मानव आधार फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील चौधरी सर आधार हॉस्पिटलमध्ये मला करतात. पण इथं माझे आपले सर जे आहेत ना दुबे साहेब, त्यांनी माझं ऑपरेशन केले व्यवस्थित, सर्जरी वगैरे केली. माझ्याकडे पाच सात म्हशी होती, मी सोलापुरात ट्रीटमेंटसाठी विकून टाकलो. ऑटो रिक्षा होतं ते देखील मी तिथं जिंकलो. पण इथं आल्यापासून मला सरांचा आधार मोठा मिळाला लागला आहे. त्यांच्याच आधारावर मी इथं सोलापुरामधून येऊन त्यांच्याच आधारावर मी हॉस्पिटलमध्ये आहे सध्या.
त्यामुळे पुढचा जे ट्रीटमेंटचा खर्च आहे त्यासाठी मदतीचं आवाहन जे आहे ते महेश कदम यांनी केलेलं आहे. शिवरामची आई माझ्यासोबत आहे. आई, ट्रीटमेंट चालू आहे का व्यवस्थित आता इकडे सगळी?
हा, चालू आहे चालू आहे. इथं आल्यापासून आमच्या मुलाला जरा समाधान बी वाटतं आणि परत पायाचं याचं सगळं सुनील सर साहेब करा लागल्यात. दवाखान्याचं बिल ते डॉक्टर साहेब बी आम्हाला मदत करू लागल्यात. आम्ही आणि वेळेस थोडं पैसे घेऊन आल्यानंतर ते काय ते फोटो can बेन काढायचं तेवढंच केलेलं आम्ही खरं. त्यांचं जेवणा खावण्यापासून चहापासून व्यवस्था सुनील साहेब करा लागल्यात सगळं. आमचं इथं कोणीच पाहुणा नाही. मग आता आमचा मुलगा रिक्षा इकला, म्हशी इकला, सगळं इकला. आम्ही कसं करून खाणारी माणसं भांडी इकणार. आता ह्या मुलाचं व्यवस्था करणार कोण? एवढा मोठा रोग आहे, कसं करायचं म्हणलं तरी सुनील साहेब आम्हाला मदत झाले. खरंच त्यांना देव म्हणून आम्हाला मिळाले. काहीतरी देवाची पुण्य ते साहेब मिळाले. आमच्या इथं आल्यापासून कुठला रुपया खर्च नाही, काय नाही. आमच्यापाशी नाहीच ते काय करायचं, म्हणून साहेब बघतात आम्हाला.
त्यामुळे महेश कदम यांचा एक तारखेला वाढदिवस आहे आणि महेश कदम यांनी आवाहन केलेलं आहे ठाणेकरांना की या शिवरामला आपल्याला मदत करायची आहे, त्यामुळे मला शाल आणि बुके आणू नका, त्याला बरं करूनच आपल्याला सोलापूरला पाठवायचं. महेशजी, ठाणेकरांना आता काय आवाहन करण, कारण याआधी आपण अनेक वेळा मदत मागितली, ठाणेकरांनी भरभरून मदत केली, काय वाटतं?
जेव्हा जेव्हा ठाणेकरांना आपण मदतीची विनंती केली तेव्हा नक्कीच ठाणेकरांनी त्याचा प्रतिसाद सकारात्मकच दिलेला आहे. आज मी स्वामी फाउंडेशनतर्फे तर शिवरामला मदतीचा धनादेश ह्या बॉक्समध्ये टाकलेलाच आहे. त्यामुळे ठाणेकरांना पुन्हा एकदा एक विनंती आहे की शिवराम हा सोलापूरचा असला तरी आपला पाहुणा म्हणून तो आज ट्रीटमेंट करतो आहे आणि सर्जन सुशील दुबे असो, आधार हॉस्पिटल असो असो ह्या लोकांनी त्यांना निस्वार्थी प्रामाणिकपणे त्यांना मदत केलेली आहे. पण पुढची जी केमोथेरपीची ट्रीटमेंट आहे ती हेवी आहे, खर्च खर्चिक आहे. कुटुंबात त्यांच्या कमवणारा कोण एकुलता एक तोच होता जो आता पूर्णपणे त्याचं पायच कटिंग करायची वेळ आली असते, पण सर्जनांनी त्याचं प्लॅस्टिक सर्जन करून त्यांना पाय वाचवला आहे. पण केमोथेरपी जर यशस्वी झाली तर पाय नक्कीच वाचेल. केमोथेरपी यशस्वी होणे गरजेचं आहे. तो आर्थिक खर्च आपण सगळ्यांनी उचलावा. माझी पुन्हा ठाणेकरांना विनंती आहे की मी तर वाढदिवस साजरा करणार नाही आहे, पण जरी माझ्यासाठी जर कोणाला मला शुभेच्छा द्यायच्या असतील तर पाच पन्नास शंभर दोनशे पाचशे रुपये ह्या शिवरामला ह्या माणुसकीच्या पेटीमध्ये टाकावे आणि त्याला केमोथेरपीचा हा खर्च ठाणेकरांनी उचलावा ही विनंती करेन की सोलापूरच्या पाहुण्याला ठणठणीत बरं करून आपण त्याला ठाणेकरांनी ठणठणीत बरं करून त्याला सोलापूरला पाठवावा, ही ठाणेकरांना माझी विनंती असणार आहे.
या संपूर्ण व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अकाउंट डिटेल्स देखील आपण देणार आहोत. जर कोणाला ऑनलाईन मदत करायची असेल, बँक ट्रान्सफर जर मदत करायची असेल तर तुम्ही ती मदत देखील शिवरामला करू शकता. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.